नमस्कार मंडळी, khillar samrajya चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. अं, सध्या आपण विजापूर अं, यात्रेमध्ये आहोत आणि कागनेरीचा सोन्या सध्या आपण पाहतोय. अधिक माहिती आपण मालकाकडनं जाणून घेऊया.
आमचं नाव बसप्पा अपराय मेढदार, तालुका जत, जिल्हा सांगली, गाव कागनरे.
हा हा
हा वळू गाय रत्नासाठी चालू आहे आता सध्या आमच्या गावामध्ये. आणि ह्या गाय सव्वा वर्ष चालू आहे.
आता सध्या बैलाचं
हां, आता ही कडक जात पडले.
किती जाते आता सध्या?
हां,
हा, विजापूर यात्रेबद्दल अं, जरा थोडक्यात सांगा.
विजापूर जत्रेमध्ये जत्रा बऱ्यापैकी भरली आहे आणि सध्या आता जत्रेमध्ये बैलाचं पण चर्चा चालू आहे.
हा हा
नऊ गया भरवल्या आम्ही आता.
बरं
आता आम्ही येऊन तीन दिवस झालं.
बरं.
आज प्रदर्शन आहे, उद्या बक्षीस मिळतं.
हा, तुमचे ग- नाव, गाव आणि पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
नाव बसप्पा अपराय मेढदार, राहणार कागनरे, तालुका जत, जिल्हा Sangli.
हा हा.
Mobile number nine three triple two eight five four two three.
आता सध्या त्याचं वासरू कसं पडले काय?
वासरू सध्या म्हणजे चांगला आहे ना त्याचं वासरू. कालवाडाच साधा एक लाखापेक्षा वर विकले आता सध्या.
हा हा
आणि आता वासरू ह्या ह्या आधीच्या मालकापासून एक चांगला एक तीन साडेतीन लाखाचा वासरू आहे.
बर.
त्याने देत नाही म्हणते, आम्ही विचारलो त्यांना.
हा, खोंड आहे का कालवड आहे?
सध्या टॉपचं वासरू पडायला आहे. खोंड आहे, खोंड खोंड.
खोंड आहे.
हां,
आतापर्यंत तुमच्या इथं आल्यापासून किती गाई लावले?
आम्ही एक नऊशे घ्यायला आले की नऊशे ओलांडले आता, क्रॉस केले नऊशे.
हा, बर बर. किती महिन्यात लावले?
हां, अं, हे बारावा महिना चालू आहे, एक वर्ष होत आला बैल आम्ही.
बर. वंशावळबद्दल जरा सांगा बरं.
वंशावळ ही तिकोंडी लाईनच म्हणते ते सगळं.
हा
ते सिंगमुंडका सोन्याचं काय तर ते नाव काय म्हणतात बघा, तसं आहे.
हा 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 हा
मग बैल आता साधा पण बऱ्यापैकी टॉपचंच आहे वासरू.
हा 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 हा.
हां,
आणि ओके,
वडीलमध्ये जोरानं बघा.
येऊ द्या.
हा हा.